खूपच सूक्ष्म आणि उच्च अनुभव सांगणारा हा संत गोरा कुंभारांचा अभंग आहे. परब्रह्मात राहणं शिकवलं जात नाही, ते अनुभवातून आपोआप घडतं. चला अभंग पाहूयात. कैसे बोलणे कैसे चालणे, परब्रह्मी राहणे अरे नामा, जेवी त्याची खूण वाढितांची जाणे, येरा लाजिरवाणे अरे नामा, म्हणे गोरा कुंभार अनुभवीत जाणे, आम्हा ते राशी राहणे असे नामा. ओळीवार भावार्थ पाहूयात. एक, कैसे बोलणे कैसे चालणे, परब्रह्मी राहणे अरे नामा. अर्थ, गोरा कुंभार नामदेवांना म्हणतात, नामदेवा, जेव्हा माणूस परब्रह्मात स्थिर होतो तेव्हा बोलणं कसं असावं, चालणं कसं असावं, कारण परब्रह्मात राहणं म्हणजे प्रत्येक हालचालही पवित्र होते. 2. जेवी त्याची खूण वाढितांची जाणे, येरा लाजिरवाणे अरे नामा. अर्थ, ज्याच्यात परब्रह्माची ओळख वाढत जाते त्याचं बाह्य वर्तन आपोआप बदलतं. ते इतकं शुद्ध, शांत होतं की अहंकाराने जगणाऱ्यांना ते लाजिरवाणं ठरतं. 3. म्हणे गोरा कुंभार अनुभवीत जाणे, आम्हा ते राशी राहणे असे नामा. अर्थ, गोरा कुंभार म्हणतात, नामदेवा, हा अनुभव शब्दांनी सांगता येत नाही, तो फक्त जगता येतो. परब्रह्म आमच्यात राशीप्रमाणे पूर्ण भरून राहिलं आहे. या अभंगातून संत गोरा कुंभार सांगतात, परब्रह्मात स्थिर झालेल्या माणसाला वेगळं आचरण शिकावं लागत नाही. त्याचं बोलणं, चालणं, वागणं हे सगळं आतूनच बदललेलं असतं. हा बदल उपदेशातून नाही, तर अनुभवातून येतो. जेव्हा परब्रह्म अंतःकरणात पूर्ण भरून राहतं तेव्हा जीवनच त्याची साक्ष देतं. श्रीराम कृष्ण हरी. जय हरी विठ्ठल.